नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आज चॅनल अपडेट सविस्तरपणे समजू चला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील कार्यरत व सेवानिवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी आणि कार्यरत सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्याकरता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजनेचे नूतनीकरण करण्याबाबत राज्य शासकीय वित्त विभाग दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी व अखिल भारतीय सेवेमधील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असलेले वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमा छत्र योजनेचे दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी ते दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी नूतनीकरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजनेची कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी तसेच अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना सक्तीची राहणार नाही, तर स्वेच्छेने आवश्यक ते वार्षिक हप्ता भरून संबंधित अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक या योजनेमध्ये सहभागी होऊ शकणार आहेत. तसेच या योजनेमध्ये केवळ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीतील सेवानिवृत्त झालेले अधिकारी, होणारे अधिकारी, कर्मचारी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून या योजनेमध्ये सहभागी होण्यास पात्र ठरणार आहे. त्याचबरोबर मागील वर्षी सदर योजनेमध्ये समाविष्ट असणारे सर्व सभासद नूतनीकरण करण्यास पात्र ठरणार आहे. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमा छत्र योजनेमध्ये सदस्य नोंदणी होण्याचे प्रमाण कमी होत असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये अधिकारी आणि कर्मचारीचा सहभाग वाढवा याकरिता कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता वयोगट अठरा ते अडतीस, छत्तीस ते पंचेचाळीस वर्ष, शेहेचाळीस ते अठ्ठावन्न वर्ष व सेवानिवृत्त या वयोगटानुसार विमा हप्त्याच्या दरामध्ये बदल करण्यात येत आहे. या योजना अंतर्गत समाविष्ट होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना वैद्यकीय चाचणीची पूर्व अट लागू होणार नाही. त्याचबरोबर या योजनेत समाविष्ट करतेवेळी अस्तित्वात असलेल्या आजारांनाही विमा क्षेत्र उपलब्ध असणार आहे. सदर विमाधारकास कोणत्याही पी पी एन रुग्णालयामध्ये उपचार घेण्यास मुभा असणार आहे. तसेच विमा कंपनीच्या पी पी एन पॅकेजच्या दराप्रमाणे दिली जाणार आहे. तर पी पी एन बाहेरील रुग्णालयामध्ये उपचार घेण्याचे स्वतंत्र विमाधारकास असणार आहे. अशा प्रकारे विमा कंपनीच्या प्रचलित धोरणानुसार रुग्णालयाचे आहात तपासून कंपनी दावा पारित करेल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर नियमामध्ये वयोगटानुसार विमा हप्त्याची रक्कम तसेच विमा छत्र रक्कम नमूद करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.